आपण विविध मतदारसंघामध्ये फिरतोय आणि जनतेचा कौल जाणून घेतोय की आमदार कोण होईल. karad uttar मतदारसंघामधील रहिमतपूर या शहरामध्ये आपण रहिमतपूर शहरामध्ये मोठं मतदान आहे, मोठं गाव आहे. काय आता कुणाचं वार आहे रहिमतपूरमध्ये?
रहिमतपूरमध्ये सध्या बाळासाहेब पाटलांचं वार आहे.
होय हो का Balasaheb patil?
Balasaheb patil हे अं, त्यांचं काम रहिमतपूरमध्ये चांगल्या पद्धतीने आहे. सुनील मानेच्या अं, नेतृत्वाखाली त्यांनी रहिमतपूरमध्ये चांगल्या पद्धतीने कामं केलेत. सभा मंडप असेल, रस्ता असेल, पंधरा कोटीचा रस्त्याला निधी टाकलेला आहे त्यांनी जवळपास आता या एक वर्षामध्ये.
हम्म.
सहकार मंत्री असताना त्यांनी बहुत अं, चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत.
हम्म, हम्म.
त्यांचा कारखाना आहे, कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे, त्यामुळे ऊस उत्पादक त्यांच्यावरती खूप खुश आहेत. दर योग्य पद्धतीने देतात आणि अं, वेळेवरती ऊस म्हणजे जो नोंदी असतील त्यांचा ऊस टाइम टू टाइम सगळ्यांचा जातो.
हम्म, हम्म.
त्यामुळे सगळ्या बाळासाहेब पाटलांवरती खुश आहेत.
हम्म, हम्म. आता अ, काय विरोधक म्हणतात, हे लोक म्हणतात की बाळासाहेब पाटलांनी काम केलं नाही. पाच कामं सांगा यांची बाळासाहेब पाटलांची.
बाळासाहेब पाटलांचं पंधरा कोटीचा जो निधी आत्ता रस्त्याला पडलेला आहे.
रहिमतपूर मधले.
हा, रहिमतपूरमध्ये पंधरा कोटी निधी त्यांच्या मार्फत सुनील माने अं, भैया असतील, या दोघांच्या मार्फत रहिमतपूरसाठी त्यांनी पंधरा कोटी रस्त्यासाठी निधी दिलेला आहे.
हा हा
आणि गल्लोगल्ली गल्लोगल्ली अं, सभा मंडप असतील, प्रत्येक गल्लीला त्यांनी सभा मंडपाचं ही दिलेलं आहे, म- निधी दिलेला आहे.
हा हा
परत अं, वड्यावरती नवीन नवीन पूल असतील, म्हणजे जे अं, दलित वस्तीसाठी अं, जोडणारे पूल आहेत, ते अं, त्यांनी त्यांच्या मार्फत म्हणजे काय अं, म- मतदारसंघात त्यांनी काम केलेलं आहे त्या पद्धतीने.
ओके. कसं आहे रहिमतपूर मध्ये कुणाचं वार आहे, कोण निवडून येईल?
रहिमतपूरमध्ये Balasaheb patil.
बर.
पण काम करणारा आमदार आहे हो. आता काय झालंय, सध्या सगळे सुपारीबाज झालेत.
हम्म.
गद्दार माणसाला महाराष्ट्रात थारा नाही आणि हे गद्दार माणसं आमच्याकडे चालत नाहीत.
बर. कोण गद्दार आहेत?
हे गेलेले शिंदे सरकार, अजितदादा. आमच्याकडे पहिले अजितदादाच होते, घड्याळच होतं.
हम्म.
त्यांनी गद्दारी केल्यामुळे त्यांना आता इथं आमच्या मतदारसंघात स्थान नाही.
हम्म.
आम्ही बाळासाहेब पाटलांची माणसं आहे आणि जो कामाचा माणूस आहे, ते चारित्र्य चांगलं आहे, भ्रष्टाचारी नाही, काम करण्याची कुवत आहे, एक विजन आहे डोळ्यासमोर त्यांच्यापुढे. त्यामुळं आम्ही बाळासाहेब पाटलांचा प्रचार करणार. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आम्ही निवडून देणार.
आता बाळासाहेब पाटलांच्या विरोधात अनेक जण एकत्र आलेत.
काय काय ते तसले एकत्र येण्याला काय अर्थ आहे हो? जनता बघते ना काम करणारा कोण आहे.
हम्म.
हे तात्पुरते एक आले फायद्यासाठी, सत्तेसाठी.
हा.
त्यांना जनतेचं देणं घेणं काही नाही.
हम्म.
फक्त खायचं, संध्याकाळी प्यायची, हाच उद्योग चालू आहे ह्या मतदारसंघात.
हम्म.
ही असली संस्कृती महाराष्ट्राची नाही.
हम्म, हम्म.
हे महाराष्ट्रात असलं चालणार नाही, सातारा जिल्ह्यात तर चालणारच नाही.
हम्म, हम्म. काय आहे बाबा, काय काय सांगाल तुम्ही, त्या मनात कोण आमदार आहे?
आमदार Balasaheb patil.
हा का?
शेतकऱ्याविषयी सहानुभूती खूप मोठी आहे त्यांची.
हम्म. शेतकऱ्यांविषयी सहानुभूती म्हणजे काय नेमकं काय?
नाही, शेतकऱ्यांच्या माध्यमातून त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
हम्म.
बर.
शेतातील कुठले असले रस्ते असतील, काय असतील, ऊस नेणं असेल, काय असेल, कारखान्याचे चेअरमन आहेत सह्याद्रीचे,
हम्म, हम्म, हम्म. शेतकऱ्यांसाठी चांगलं काम करतात.
ते चांगले काम करतात.
बर.
सामान्य माणसांचा साठी भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी.
हा, हा. गेले पंचवीस वर्ष झालं तुम्ही निवडून देताय, अजून तुम्हाला तेच आमदार पाहिजेत काय?
हो, तेच आमदार पाहिजेत आम्हाला.
अजून दुसरी कारण असतील अजून काहीतरी?
आहे, कामाची पद्धत चांगली आहे त्यांची, सहानुभूती भरपूर आहे सामान्य लोकांची.
हा. हम्म, हम्म, हम्म. कसं आहे वातावरण इकडं?
तसं म्हणाय गेलं तर आपल्या महाराष्ट्र राज्याचं विधानसभेचं मोठं स्थान आहे आणि त्याच्यामध्ये बाळासाहेब पाटलांनी जे कार्य केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी अतिशय सुंदर आहे.
हा.
आता आम्ही शेतकरी आहोत, बोललेले सगळे शेतकरी आहेत आणि शेतीसाठी जी बाब लागते ती त्यांच्याकडे आहे. आता जे नवीन तुमचे शशिकांत शिंदे म्हणा, ती बाब वेगळी आहे, manoj ghorapade बाब वेगळी आहे.
हा. हा.
कारखाने जे निघालेत त्याच्यामध्ये फक्त पैसे कमवणे आहे, शेतकऱ्यांना साखर देणे, शेतकऱ्यांना योग्यतेनं म्हणजे कोणतीही गोष्ट सहज पुरवली जाते.
हा. हम्म.
पण तुम्हाला सांगतो, Balasaheb patil अगदी कित्येक वर्ष आमदार होते, कित्येक वर्ष मंत्री होते, पण त्यांच्याकडे अहमपणा नाहीये. एक मन मिळावं, सर्वांना जवळून बघणारे, सगळ्यांना जवळ घेणारे आणि शेतकऱ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी, त्यांच्याकडं कोणते सावकार अशा बाबी नाहीतच आहे.
हम्म.
शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगल्या तऱ्हेनं सहाय्य करणारे किंवा Balasaheb patil म्हणजे आता Balasaheb patil बरेच आहेत त्या पॉम्पलेटमध्ये, पण खरे Balasaheb patil कोण असतील तर पाटील बाळासाहेब उर्फ शामराव पांडुरंग एवढंच बघायचं. आणि अजून एक महत्वाचं, शरद पवारांना जिथं आम्ही बघतो तिथंच आम्ही असतो, एवढंच मी सांगणार थांबतो.
तुम्ही म्हणला की Balasaheb patil अनेक आहेत, म्हणजे डमी Balasaheb patil उभा केलेत का?
केले त्या ह्याच्यामध्ये बाळासाहेब पाटलांची चार ते पाच नाव आहेत.
हा.
का तर नुसतं वाचून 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 मत द्यावं, पण नाही तसं. हे एक नंबरलाच आहेत. ते एक लय महत्वाचं झालंय काम. काही जणांना शेतकऱ्यांना शोधता येत नाही, पण एक नंबर म्हणजे पहिल्यांदाच दिसणार आहेत. आणि तुतारी जी आहे ती तुतारी सतत वाजत असते, चांगल्या गोष्टी देते. मला दुसऱ्या पक्षाला नावं ठेवायची नाही, फक्त माझा पक्ष शरद पवार राष्ट्रवादी एकदम चांगला, छान आणि सर्वांना सहकार्य करणारा.
कोणाचं वार आहे, कोण निवडून येईल?
आ, शंकर पाटील, बोरिव पुनर्शित गावचा मी रहिवासी आहे. आ, रहिमतपूरच्या कुशीत आणि अंगात वसलेलं माझं गाव.
हम्म.
अं, आता इलेक्शनच्या माध्यमातून मला विचारलं तुम्ही प्रश्न की वातावरण कसं आहे. तत्पूर्वी मला असं सांगायचं आहे की पश्चिम महाराष्ट्रातला सुसंस्कृत मतदारसंघ जर कुठला असेल तर हा karad uttar हा पाहिला जातो. का सुसंस्कृत का म्हणायचं की नेताच आमचा सुसंस्कृत आहे की जे संस्कार आणि संस्कृती आणि राजकारण याचा ताळमेळ आणि मेलाप घालून जो विकास साधतो तो हा आमचा karad uttar मतदारसंघ आहे. तर तुतारी का, तुतारीच का? गेल्या पंचवीस वर्षामध्ये साहेबांनी जो आमच्या मतदारसंघामध्ये तुफान जो विकास केलेला आहे, सर्व अंगाने विकास केलेला आहे. शेती असेल, सिंचन असेल आणि आरोग्य असेल, अशा सर्व क्षेत्रामधनं सुंदर आणि चांगला विकास करणारा हा नेता आम्हाला लाभलेला आहे. म्हणूनच आम्हाला हवा असं वाटणारा आणि लोकप्रिय आणि लोकांसाठी सातत्यानं धावून येणारा नेता हे आमदार सन्माननीय Balasaheb patil. पालकमंत्री होते, सहकार पणन खातं त्यांच्याकडे होतं. त्याच काळात कोरोना सुद्धा आला होता. त्या तिगडम परिस्थितीमध्ये त्यांनी अतिशय सुंदर असा विकास करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना वेळ फार कमी मिळाला. त्या कमी वेळात सुद्धा त्यांना साजेल शोभेल असं त्यांनी काम केलेलं आहे आणि इथूनही पुढेही ते करणार आहेत. म्हणून आम्हाला त्यासाठी तुतारी ज्या ठिकाणी आमच्या कराड उत्तरमध्ये वाजवायची.
तसं बघायला गेलं तर रहिमतपूरमध्ये गेली पंचवीस वर्ष सत्ता ही सुनील मानेंची आहे आणि सुनील माने हे शरदचंद्रजी पवार साहेब गटाचे जिल्हाध्यक्ष असल्यामुळं ह्या रहिमतपूर नगरीमध्ये ऐंशी टक्के तरी मतदान हे बाळासाहेब पाटलांना होणारच, त्यात काही बदल नाही. आणि जे आता हे चाललंय हे असं आहे किंवा मनोजदादांचं वारं चांगलं आहे, वारं तर खूप चांगलं आहे, ते तेवीस तारखेनंतरच कळेल विरोधकांना कोणाचं वारं चांगलं आहे आणि काय आहे. ज्यांनी ह्या मतदारसंघामध्ये जे काम केलं, जो विकास केला, तो कोणी केला? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने केला ना. आज तुम्ही सगळीजण जमलाय जे लोणी खाण्यासाठीच ना. आता कामं तर सगळी झाल्यात, प- प- कराड उत्तर मधली बऱ्यापैकी कामं झाल्यात, मग राहिलाय तर आता विकास कशाचा? म्हणजे तुम्ही कुठल्या विजनवर लढताय? आज आमचं विजन वेगळं आहे, विजन वेगळं आहे. नक्की विजन काय जनतेसमोर सांगा ना तुमचं विजन का. भावी भावी पिढी जी तुमची सव्वीस सत्तावीस वर्षाची पिढी तुम्ही हाताला धरून जी राजकारण करताय, म्हणजे तुम्ही कुठल्या राजकारणाचा बेस धरून चाललाय की युवा पिढी सर्व तुमच्या बरोबर घेऊन हिंदुत्व, जाती धर्माचं तेढ वाढवणं, हे असलं जे चालल्यात उद्योग ते ह्या मतदारसंघात नाही. हा सह्याद्री आहे. karad uttar म्हणजे एक सह्याद्री आहे. सह्याद्रीच्या पर्वत रांगा कराड उत्तरमध्ये आहेत आणि त्याचा सह्याद्री हा Balasaheb patilच आहेत. आणि Balasaheb patil हे तेवीस तारखेला खूप मोठ्या मताधिक्याने विजयी होतील आणि त्यांच्याबरोबर बाळासाहेब पाटलांबरोबर विद्यमान जिल्हाध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचे सुनील माने, तसंच शहाजी क्षीरसागर, बरेच मंडळी या भागात नाही, ह्या ताकदीनं त्यांच्या बरोबर आहेत आणि ह्या भागात कोणतीही अडचण नाही. आणि कराड उत्तरमध्ये आता खूप त्यांनीही केलेलं आहे पुढच्या उमेदवारांनी की शंभर टक्के होणारच आहे, शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के होणारच आहे. त्यातला एक जाग जाणार आहे तेवीस तारखेला शंभर टक्के. ते बाळासाहेब पाटलांच्याच पाठीमागे सगळेजण ह्या मतदारसंघातले उभे राहतील, कारण की त्यांनी जी जे कामं केल्यात ज्या ठिकाणी
पाच कामं सांगा त्यांनी या रहिमतपूरमध्ये केलेली पाच कामं.
ह्या रहिमतपूर नगरीमध्ये आमच्या अल्पसंख्याकांना उभं राहायला सुद्धा जागा नव्हती, त्यांना स्मशानभूमी दिली. नाभिक संघटनेला आत्ता जे दहा लाख रुपये सभा मंडपासाठी टाकलेत. अण्णाभाऊ साठे सामाजिक सभागृह बांधलं. माझ्या इथं जिथं आम्ही जिल्हा जिल्हा नियोजन समितीतनं केटीवर बंधारा आणला आणि त्या बंधाऱ्याच्या भूमिपूजनाला साहेब आले. एका वस्तीपाशी बंधारा झाला आणि दुसऱ्या वस्तीपाशी साहेबांना म्हणलं भूमिपूजनाला चला. त्या ठिकाणी पाण्यातून पलीकडे भूमिपूजन होतं, तर साहेबांनी एका महिन्याच्या आत तिथं पूल बांधला. इतका मोठा चांगला नेता ह्या कराड उत्तरमध्ये असूच शकत नाही. इतका विकास त्यांनी केलाय. पाच काय अशी शंभर काम आहेत त्यांची जे त्यांनी केल्यात. आणि स्वतः त्या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना असू द्या, शेतकऱ्यांचा पाणंद रस्ता असू द्या, कोणत्याही क्षेत्रात असू द्या, स्वतः कारखान्याचा जेसीबी पाठवतात साहेब. इथपर्यंतची जर प्रोसेस असेल तर आम्ही का साहेबांना सोडायचं, कशासाठी सोडायचं? आम्हाला थोडीफार आमिष दाखवली जातात, काय दाखवले जातात, त्याला हा मतदारसंघ किंवा रहिमतपूर विभाग बोलणारा नाही. इथं फक्त सुनील माने आणि Balasaheb patil जे म्हणतील तेच होईल. धन्यवाद.
वार आहे, कोण निवडून येईल?
अं, Balasaheb patil तुतारी निवडून येतील. त्यात का निवडून येतील म्हणजे आता ही जे राजकारण आपण गेले गेले पाच व- आ, तीन साडेतीन वर्ष झालं बघतोय, फोडाफोडीचं राजकारण चाललेलं आहे आणि सगळ्या काय अल्पसंख्या असून दे, मोमेडियन असून दे, सगळी भांडणं बिंडणं लावायची, याला सगळा हे झालेलं आहे.
का निवडून येईल?
आणि दुसरी गोष्ट म्हणजे Balasaheb patil म्हणजे कसं, मी आहे नाभिक संघटनेचा कार्यकर्ता एक, तर आता मी बघतोय गेले आमची केस पंधरा वर्ष कोर्टात होती देवळाची, तर पंधरा वर्षात काही झालं नाही.
कशाची?
पण जसं सुनील मानेंनी मला शब्द दिला की बाबा काय असेल ते सुनील करून देतो, त्याच्यानंतर देवळाची केस संपली, त्याच्यानंतर बाळासाहेब पाटलांनी समाज मंदिर बांधून दिलं, त्याच्यानंतर समाज मंदिराच्या वर दहा लाख रुपये आता हॉलला दिले. त्यामुळे आम्ही कसं साहेबांना सोडायचं? आणि जास्त करून इथं म्हणजे कसं जातीवाद लय चाललेला आहे रहिमतपुरात, त्यामुळे ते आता कटाळा आलाय ते ऐकून ऐकून ऐकून, त्यामुळे आम्ही आपलं साहेबांच्या मागे राहणार.
नमस्कार. तर मी रहिमतपूरचा नागरिक म्हणून माननीय संदीप बाबू भिशे, कोरेगाव तालुका अध्यक्ष आहे अण्णाभाऊ साठे कृती समितीचा. तर आमचा पाठिंबा सुनील माने भैया साहेब व आमचे Balasaheb patil कराड उत्तरचे व कोरेगाव तालुक्याचे शशिकांत शिंदे साहेब यांना फुल आमचा पाठिंबा आहे. त्यांचे बी अर्ज भराय मी स्वतः उपस्थित होतो. मोठ्या जनसंख्येने आमची माणसं इथनं रहिमतपूरातनं गेलेली होती. कोरेगावात बी मी आमच्या शशिकांत शिंदे साहेबांचा अर्ज भरताना मी तिथे उपस्थित होतो. तर असे तीन रत्न लाभलेले आहेत आमच्या सातारा जिल्ह्याला की सुनील माने, शशिकांत शिंदे साहेब आणि आपले कराड उत्तरचे Balasaheb patil साहेब, असे तीन रत्न ला लाभले ते यांचा बालेकिल्ला सातारा जिल्हा आहे. तुम्ही किती बी काय बी जंगजंग पछाडला तरी तुम्हाला सांगतो, जिल्ह्यात अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष असेल तर karad uttar व कोरेगाव तालुक्यात शशिकांत शिंदेची उमेदवारीवर लक्ष आहे. तर लय नाही सांगत तुम्हाला मी, एक माझा राजकीय वीस पंचवीस वर्षाचा अनुभव तुम्हाला सांगतो. मी चळवळीतनं काम करणारा नेता आहे. घराघरात मी जाऊन काम करतो गोरगरिबांचे. कुठलीही अडचण असली तरी मी सातत्याने कलेक्टर ऑफिसला निवेदन देतो किंवा कले कोरेगावात जाऊन तहसीलदार कार्यालय कार्यालयाला मी निवेदन देऊन कामं करून घेतो गोरगरीब लोकांची. तरी मला एवढा मोठा अनुभव आहे. शरद पवार साहेबांनी असे जे नेते तीन निवडलेले आहेत, तीन नेते असे निवडलेले आमच्या सातारा जिल्ह्याला लाभलेले आहेत. ते शरद पवार साहेबांना मी शंकराच्या जागेवर मानतो. मग तिसरा डोळा म्हणजे ते शशिकांत शिंदे साहेब आहेत, उजवा डोळा म्हणजे आमचे सुनील माने साहेब आहेत आणि डावा डोळा म्हणजे आमचे Balasaheb patil साहेब आहेत. म्हणून हे लाभलेले नेत्र जी तीन रत्न आहेत तीन लाभलेली, ती तुम्हाला ह्या इलेक्शनच्या निकालात कळेल की भरपूर विजय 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 झाल्यानंतर की किती प्रमाणात, किती एक दीड लाखाच्या फरकाने शशिकांत शिंदे साहेब यांना लीडने एक दीड लाखाच्या फरकाने, Balasaheb patil एक दीड लाखाच्या फरकाने यांना आहेत. हे जनतेचं प्रेम आणि जनतेचा आवाज काय आहे ते तुम्हाला आत्ता नाही कळणार, निकाल लागल्यानंतर कळेल की सुनील मानेची ताकद व आमच्या शशिकांत शिंदे साहेबांची ताकद जिल्ह्यात व आमच्या बाळासाहेब पाटलांची पालकमंत्री होते सातारा जिल्ह्याचे, त्यांची ताकद काय आहे हे तुम्हाला दाखवून देतील. काय जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके.
शंभर टक्के Balasaheb patil आमदार होणार आहे.
का?
अं, कारण त्यांचं काम आहे, विजन आहे. आणि आता झालेल्या आमचे दोन बचाव पाणी संघर्ष समिती आहे, तर आता अक्षरशः आमच्या मागच्या वेळेस या प्रस्तावित नेत्यांनी पाणी जी पळवलं त्या दोनच्या धरणातनं, अक्षरशः का कॅमेरामॅनला विनंती आहे की ही ही कृष्णा नदी आहे, या कृष्णा नदीचं ही ही परिस्थिती मागच्या वेळेस केलेली.
काय काय
जे कटापूरचं पाणी उचलल्यानंतर ही खालच्या ज्या जे कटापूरच्या खाली जी सगळी गावं आहेत, दामनेर असतील, इकडं रहिमतपूर प- एक पंचवीस हजार लोकसंख्येचं ठिकाण आहे, अक्षरशः प्यायला पाणी नव्हतं. पावसाळ्यात पाणी उचलायचं असतं, ते पाणी उन्हाळ्यात यांनी पाणी अडवून जे कटापूरचं वरती फक्त स्टंटबाजी करणारा आमदार म्हणून बोटिंग करायसाठी हे पाणी पळवलं.
त्यासाठी. तर अशी परिस्थिती या आमदारांनी दमदाटीचं राजकारण केले केलेले आहे. आणि इथं बघितलं तर रहिमतपूरमध्ये बाह्या पंचवीस वर्ष झालं सत्तेत आहे, सुनील माने जिल्हाध्यक्ष आहेत. तर इथलं तुम्ही परिस्थिती बघा, रोडची बघा, अंडरग्राऊंड लाइटिंग बघा, चारी बाजूचे रस्ते बघा, कुठेही गेला तरी समाज मंदिर. आणि पुणे विभागात सगळ्यात महत्वाचं की बाह्यांचं विजन आहे की अधिकाऱ्यांचं गाव झालं पाहिजे. तर त्यासाठी वाचनालयामार्फत पुणे विभागात क नगर नगरपालिकेमार्फत पहिला नंबर आलेला आहे. तुम्ही इथनं आवर्जून जावा, माझी विनंती आहे तुम्हाला की वाचनालय जे एकदा महाराष्ट्राला वाचनालय काय असतं हे तुम्ही तुमच्या मार्फत दाखवा. अत्याधुनिक वाचनालय केलेलं आहे. ब एक साठ ते सत्तर विद्यार्थी ऑनलाईन, वायफाय आणि सोलर लाइटिंग सगळं एकदम एक नंबर केलेला आहे. तर तुम तुमची नम्र विनंती आहे मला की तुम्ही नक्की जावा त्या वाचन.
आता तरुण, तुम्ही तरुण आहे, तरुण तुम्हाला कसा आमदार पाहिजे? Balasaheb patil तुम्ही सांगितले की Balasaheb patil शंभर टक्के निवडून येतील. तुमच्यासाठी काय काय केलं युवकांसाठी आणि काय युवकांच्या मनात सगळ्या?
महत्वाचं राजकारणामध्ये धर् धर्माविषयी द्वेष करून राजकारण करू नये ही माझी सगळ्यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आपल्याला घटना दिल्यास, शिवाजी महाराजांनी पण आपल्याला सर्व धर्म एकत्र घेऊनच स्वराज्य उभं केलेलं आहे. तसंच बाळासाहेब पाटलांचं विजन युवकांना नोकऱ्या देणं आहे, जातीपातीत राजकारण भांडणं लावणंही नाही. त्यामुळे आमचं आम्ही ठाम युवक त्यांच्या मागं आहे का तर जातीपातीचं राजकारण न करता सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार नेता आहे. म्हणून आम्ही सुनील भैया माने आणि Balasaheb patil यशवंत विचारांच्या बरोबर आहेत, आम्ही त्यांच्या मागे ठामपणे उभा आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.